नमस्कार, आपण शिकणार आहोत सव्वीसचा पाढा. चला तर मग शिकूया. सव्वीस एके सव्वीस, सव्वीस दुने बावन्न, सव्वीस त्रिक अठ्ठ्याहत्तर, सव्वीस चौक एकशे चार, सव्वीस पाचा एकशे तीस, सव्वीस सक एकशे छप्पन, सव्वीस सत्ता एकशे ब्याऐंशी, सव्वीस अठ्ठे दोनशे आठ, सव्वीस नव्वे दोनशे चौतीस, सव्वीस दहा दोनशे साठ, सव्वीस एके सव्वीस, सव्वीस दुने बावन्न, सव्वीस त्रिक अठ्ठ्याहत्तर, सव्वीस चौक एकशे चार, सव्वीस पाचा एकशे तीस, सव्वीस सक एकशे छप्पन, सव्वीस सत्ता एकशे ब्याऐंशी, सव्वीस अठ्ठे दोनशे आठ, सव्वीस नव्वे दोनशे चौतीस, सव्वीस दहा दोनशे साठ.